नमस्कार, मी Rahul Kulkarni. बैसरन व्हॅलीमध्येच आपण आहोत, जिथे पर्यटकांनी दुर्दैवाने आपल्या पर्यटकांना दहशतवाद्यांनी मारलं आणि त्यानंतर दोन राष्ट्रामध्ये तणाव वाढताना दिसतो आहे. पाण्याबद्दलचं विश्लेषण तर आपण करूच, पण माझ्या हातामध्ये आता तीन पानाचा मुडी ह्या आंतरराष्ट्रीय आर्थिक मानांकन करणाऱ्या आणि जागतिक पातळीवरती आर्थिक ज्या घडामोडी घडतात त्या संस्थेनं ह्या दोन देशादरम्यानच्या तणावाबद्दल आपलं स्वतःचं मत मांडलं आहे. आणि ते मत काय आहे, आंतरराष्ट्रीय संस्था आपल्याकडे कसं बघतायत, ह्या तणावाकडे कसं बघतायत, ते आपण एकदा समजून घेऊ. ह्या अहवालाचं नाव आहे Escalating Pakistan India Tension Would Weigh on Pakistan's Growth. पाकिस्तानच्या आर्थिक विकासावरती भारत आणि पाकिस्तानच्या तणावाचे काय परिणाम होतील. ऑन थर्टीन्थ एप्रिल, थोडंसं बॅकग्राऊंड दिले, Pakistan's Information Minister said that India was planning an imminent military strike against Pakistan as retaliation for the twenty-second April deadly attack by suspected militant on tourists in the Indian administered state of Jammu and Kashmir. त्यांनी सांगितलं की तीस तारखेला पाकिस्तानच्या मंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली. ते म्हणाले की बावीस तारखेला पाक भारताच्या ताब्यात असलेल्या, कारण ही आंतरराष्ट्रीय संस्था कधीही तो भारताचा भाग आहे असं म्हणत नाहीत, कारण ते डिस्प्युटेड लँड आहे असं त्यांच्या लेखी असतं आणि म्हणून इंडियन ॲडमिनिस्टर्ड काश्मीर असं ते म्हणतात. आणि त्या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळं आता भारत आमच्यावरती हल्ला करेल असं झालं. Following the attack, India and Pakistan diplomatic relations have deteriorated. India suspended the Indus Water Treaty of nineteen sixty, which could severely reduce Pakistan's water supply. In response, Pakistan suspended the nineteen seventy-two Simla Peace Treaty with India, halted bilateral trade and closed its airspace to Indian airlines. पहिलं वाक्य आहे की भारतानं पाणी रोखल्यामुळं, एकोणीसशे साठच्या ट्रीटीमुळं पाकिस्तानवरती मोठा परिणाम होईल. त्यांनी शिमला करार रोखला आहे, आपला व्यापार पण रोखला आहे, त्यामुळं काय होईल त्याबद्दलचं स्पेसिफिक वाक्य नाही आहे, पण बायलॅटरल म्हणजे दोन राष्ट्रातल्या ज्या चर्चा आहेत त्या थांबलेल्या आहेत असं ते म्हणतात, कारण एअरस्पेस पण पाकिस्ताननं आधी बंद केला, नंतर आपण केला. पुढं मुडीचं महत्त्व काय आहे, तर मुडी ह्या संदर्भामध्ये आर्थिक निकषावर काय बोलतं. Sustained escalation in tensions with India would likely weigh on Pakistan's growth and hamper the government ongoing fiscal consolidation, setting back Pakistan's progress in achieving macroeconomic stability. पहिलं वाक्य आहे की या तणावामुळं पाकिस्तानचं आर्थिक कंबरडं मोडणार आहे. पाकिस्तानचं मायक्रो इकॉनॉमिक, कारण तेच ते राष्ट्रच आत्ता दिवाळखोरीच्या पातळीवरती आहे, त्यांचा अनेक पातळीवरती संघर्ष सुरू आहे, पेट्रोल महाग आहे, मीठ महाग आहे, साखर महाग आहे, जागतिक संस्थाकडनं कर्ज घेत आहेत. आणि म्हणून ज्यावेळेला मी बैसरन व्हॅलीमधनं मुडीचा रिपोर्ट तुम्हाला सांगतो त्याचं महत्त्व लक्षात घ्या. आपण अनेक पातळीवरती त्यांना घेरण्याचा प्रयत्न करतोय, जसं पाण्याच्या पातळीवरती करतोय.
जसं जागतिक बँकेला सांगतोय की त्यांचं रोखा, I D B बीला, एशियन डेव्हलपमेंट बँकला काय सांगितलं मी तेही सांगतो. पण इथे मुडीनं सांगितले की मायक्रो इकॉनॉमिक्स पाकिस्तानचं डामाडोल होईल, त्यां ते कित्येक वर्ष मागं जातील. आता भारतावरती त्याचे काय परिणाम होतील तेही आपल्याला बघायचं आहे. Pakistan's micro economic conditions have been improving. सध्या त्यांची परिस्थिती थोडीशी सुधारते, कारण जागतिक बँकेनं त्यांना कर्ज दिलेलं आहे वेगळ्या अटी टाकून. विथ ग्रोथ ग्रॅज्युअली रायझिंग, आर्थिक विकास पण वाढतोय, inflation declining and foreign exchange reserve increasing amid continue progress in I M F program. I M F प्रोग्राममुळं काय झालं आहे, ज्याच्यात भारत म्हणते की यांचं जरा ती मदत बंद करा. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड यांनी जी मदत दिली आहे त्यामुळे त्यांचं परदेशी चलन वाढतंय, महागाई कमी झालेली आहे, आर्थिक विकासाचा दर थोडासा वाढतोय आणि मायक्रो इकॉनॉमिक्स म्हणजे छोटे छोटे जे घटक आहेत ते वाढत आहेत. आता ह्या याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या सगळ्याचे परिणाम काय होतील, तर आपल्याला हे बघायचं आहे की मुडीला नेमकं काय, मला जरा हे ओपन करू द्या. मुडीला असं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सांगायचं आहे की जर जागतिक संस्थांनी पाकिस्तान आणि भारताच्या संदर्भामध्ये भारताची जी मागणी आहे त्याकडे लक्ष पुरवलं तर पाकिस्तानची अर्थव्यवस्था जी आत्ता कुठं थोडीशी उठायला लागली आहे, म्हणजे जे बाळ होतं जे अडचणीमुळं खूप त्यांची अडचण झाली होती, थोडंसं बऱ्याच स्थितीमध्ये आलं होतं, तर ते तिथे त्यांची अडचण होईल. आता पुढं काय म्हणतात ते, A persistent increase in tension could also impair Pakistan's access to external financial financing and pressure its foreign exchange reserve, which remain well below what is required to meet its external debt payment needs for the next few years. जर असाच तणाव वाढत राहिला तर त्यांना इतर संस्थाकडनं, भारतीयाच्या तणावामुळं इतर जागतिक संस्थाकडनं म्हणजे I am F असेल, I D B असेल, या संस्थाकडनं जो आर्थिक पुरवठा व्हायचा तो बंद होईल. त्यामुळं त्यांचं पुढं जे कर्ज त्यांना परतफेड करायची आहे ते कर्ज परतफेड करण्यासाठीचा जो पैसा आहे तो ते कुठून आणणार आहेत, हे मुडीसारखी त्रयस्थ संस्था सांगते. कम्पॅरेटिव्हली आता ते भारताचं चित्र मानतं, the micro economic conditions in India would be stable. भारताला मायक्रो इकॉनॉमिक अर्थशास्त्रात काही, आर्थिक व्यवस्थेत काही फरक होणार नाही. Bolstered by the moderating but still high level of growth and strong public achievement and healthy private consumption. भारतातलं जे डोमेस्टिक कन्झम्पशन आहे, भारतातल्या ग्राहकांची संख्या जेवढी जास्त आहे, भारताला काहीही फरक पडणार नाही. In a scenario of sustained escalation of localized tensions, would do not expect major disruption to Indian economy actively because it has minimal economic relation with Pakistan. पाकिस्तानबरोबर भारताचे संबंध आर्थिकदृष्ट्या फारच कमी आहेत, त्यामुळे भारताला काही फरक पडणार नाही. Less than zero point five percent of India's total export in two thousand and twenty four. भारतानं जी काही निर्यात केलेली आहे त्यातला पाकिस्तानचा वाटा किती आहे, शून्य पूर्णांक पाच टक्के. त्यामुळे भारताला काहीच फरक पडणार नाही. हावेवर पण Higher defence spending would potentially weigh on Pakistan's fiscal strength and slow sorry India's fiscal strength and slow its fiscal consolidation. पण लष्करी खर्च जसा जसा वाढेल तसं कदाचित भारताच्या आर्थिक व्यवहारावरती ताण येऊ शकतो. ते कोणालाही कळेल की असं होऊ शकतं. Our geopolitical risk assessment for Pakistan and India accounts for persistent tensions which have at times led to limited military response. We assume that flare up will occur periodically as they have throughout the two sovereign post independence history, but that they will not lead to outright broad based military conflict. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या मते भारत आणि पाकिस्तानमध्ये सतत तणाव वाढत राहील, छोट्या मोठ्या घडामोडी घडत राहतील, पण मोठं युद्ध होईल अशी काही आम्हाला शक्यता वाटत नाही. माझ्या मते भारतासारख्या राष्ट्राच्या दृष्टीने हे महत्त्वाचं आहे की त्यांना धडा तर शिकवायचा आहे, पण मोठ्या युद्धाच्या आपण मागं लागायचं नाही. आता आपण एशियन डेव्हलपमेंट बँकेकडे गेलो. आपण अधिकृतपणे सांगितलं आहे की पाकिस्तानला जे तुम्ही त्रेपन्न कर्ज दिले आहेत, नऊ पूर्णांक तीन बिलियन यू एस डॉलरचं कर्ज, ह्या त्रेपन्न क कर्ज आणि अनुदानातनं एवढा पैसा तुम्ही पाकिस्तानला दिला आहे, ते थांबवा. कारण पाकिस्तान हे राष्ट्र अत्यंत विश्वासघातकी आहे. तुम्ही त्यांना अटी काय घातल्या होत्या की तुम्ही अतिरेकी कारवाईमध्ये पडायचं नाही, तुम्ही तरीसुद्धा पाकिस्तान ते करतो आहे. I am एफला आपण म्हणतोय की हे थांबवा, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, वर्ल्ड बँकेला आपण म्हणतोय. म्हणजे एकूण आर्थिक गळचेपी जी आहे ना, ती पाकिस्तानचा करण्याचा प्रयत्न आपण सुरू केला आहे. काश्मीर असेल किंवा पाकिस्तान असेल, जनभावना का इतकी तीव्र होते त्याचं कारण आहे अर्थशास्त्र. धर्म महत्त्वाचाच आहे, पण शेवटी धर्म पाळण्यासाठी सुद्धा जगावं लागतं आणि जगण्यासाठी तुम्हाला पैसे लागतात. तर ते काश्मीरच्या नागरिकांना हवे आहेत, तसेच ते पाकिस्तानच्या नागरिकांना हवे आहेत, उर्वरित देशाला पण हवेत आणि तिथंच तर सगळी गोम अडकलेली आहे. आणि म्हणून हा मुडीचा रिपोर्ट फार महत्त्वाचा आहे, जो मी आता तुम्हाला समजावून सांगितला. थांबूया.